मोठी बातमी समोर येते. rajan vichare घरावर आयकर विभागाचा छापा पडलेला आहे. rajan vichare ठाकरेंच्या सेनेचे ठाण्याचे खासदार आहेत आणि आता त्यांच्या घरावरही आयकर विभागाचा छापा पडल्याची बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच ठाकरेंचे दोन शिलेदार आता अडचणीत आलेले आहेत. काही वेळापूर्वीच सकाळी ravindra waykar यांच्या घरावर आयकर विभागानं छापेमारी केली होती आणि आता rajan vichare यांच्या घरावरही आयकर विभागानं छापे घातलेले आहेत. rajan vichare हे ठाकरेंच्या सेनेचे ठाण्याचे खासदार आहेत. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत आहेत. निकेश, rajan vichare घरावरही आयकर विभागाचे छापे पडलेले आहेत. कधीपासून ही कारवाई सुरू आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच प्राची, जर आपण एकीकडे पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार ravindra waykar यांच्या घरावरती ईडीने सकाळी छापा टाकलेला आहे. त्यांची सध्या चौकशी सकाळपासून सुरू आहे. तर दुसरीकडे त्यांच्याच गटाचे जे खासदार आहेत rajan vichare यांच्या घरावरती देखील ईडीने छापा टाकल्याची माहिती मिळते. त्यांचं जे राहतं घर आहे हिरानंदानी इस्टेटमध्ये, त्याच्या त्या घरावरती ईडीने छापा टाकलेला आणि सकाळपासून त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे अशी माहिती मिळते. एकीकडे जर पाहिलं तर छापेमारी जी आहे ती सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी ठाकरेंच्या शिवसेनेचे हे दोन शिलेदार जे आहेत ते आता सध्या ईडीच्या रडारवरती आहेत. त्यामुळे आता rajan vichare यांच्या घरावरती ईडीने जो छापा टाकलेला आहे तो नेमका कुठल्या प्रकरणाच्या संबंधित आहे, कोणत्या प्रकरणाची चौकशी सध्या सुरू आहे याची माहिती सध्या तरी मिळू शकली नसली तरी आता त्यांच्या चौकशी दरम्यान किंवा काय माहिती समोर येते हे पाहणं गरजेचं राहणार आहे.
निकेश, नेमकी सकाळी कधी वाजल्यापासून ही कारवाई सुरू झालेली आहे, काय माहिती आहे?
ravindra waykar यांच्या घरावरती जशी सकाळीच छापेमारी सुरू केलेली आहे त्याचप्रमाणे rajan vichare यांच्या घरी देखील सकाळपासूनच जे आहे ते ईडीने छापा टाकलेला आहे. त्यांच्या घरात देखील दहा ते बारा ईडीचे अधिकारी जे आहेत ते चौकशी सुरू आहे. ते त्यांच्या घरीपासून ज्या काही जो कोणतंही प्रकरण असेल त्याची चौकशी सध्या तरी सुरू आहे.
धन्यवाद निकेश, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आता rajan vichare यांच्या घरावरही सकाळपासून आयकर विभागाची ही छापेमारी सुरू आहे. सकाळीच ravindra waykar यांच्या घरावरही छापेमारी करण्यात आली आणि त्यानंतर आता rajan vichare घरावरही आयकर विभागाने ही धाड टाकलेली आहे. अद्याप कोणत्या प्रकरणामध्ये ही कारवाई सुरू आहे हे कळू शकलं नाहीये, मात्र तरीही तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमच्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत. सुषमाजी, तुमचं स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये. सकाळीच ravindra waykar यांच्या घरावरही छापेमारी झाल्याचं कळलं आणि आता rajan vichare घरावरही छापेमारी करण्यात येते, तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी सकाळी प्रतिक्रिया दिली तीच पुन्हा एकदा देते. जो जो सन्मान्य पक्षप्रमुखांच्या सोबत अत्यंत ठामपणे, प्रामाणिकपणे आणि निष्ठेने उभा राहतो त्याला त्याला त्याच्या निष्ठेचं फळ म्हणून, त्याची पोचपावती म्हणून ईडी, सीबीआय अशा सगळ्या स्वायत्त यंत्रणा हाताशी असणारे आणि सूडबुद्धीने चालणारी भाजपा अशा पोचपावत्या देत राहते. आम्ही सकारात्मकतेने घेतो. ज्या अर्थी विचारे साहेबांवरती धाड पडते त्या अर्थी विचारे साहेब सन्मान्य पक्षप्रमुखांच्या सोबत अत्यंत ठामपणे उभे आहेत.
सुषमाजी, उद्या खरं तर शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल समोर येणार आहे आणि त्याआधीच ठाकरेंच्या शिवसेनेमधील या मोठ्या नेत्यांवरही कारवाई होतीये, त्यामुळे यावर तुम्ही काय बोलाल?
नाही, उद्याच्या का त्या निकालाबद्दल आम्ही काही फार म्हणजे फार एक्सपेक्टेशन ठेवून वगैरे अजिबात नाही आहोत. कारण ज्या पद्धतीने श्री नार्वेकर यांनी अख्खं वर्ष टोलवून टोलवून नेलेलं आहे आणि या संपूर्ण कार्यकालातला शेवटचं अधिवेशन सुद्धा घटनाबाह्य सरकारच्या आमदारांना एन्जॉय करू दिलेलं आहे, ते सगळं पाहता नार्वेकरांकडून आम्ही फार अपेक्षा ठेवायचं काही कारण नाही. उद्या जो काही निकाल येईल त्या निकालासाठी आम्ही पूर्णतः मानसिकरित्या सज्ज आहोत.
धन्यवाद सुषमाजी तुम्ही साधलेल्या संवादाबाबत. तर आपण बघितलंय रवींद्र वायकरांपाठोपाठ आता राजन विचारेंच्याही अडचणी वाढताना दिसत आहेत, कारण राजन विचारेंच्या घरावरही आता आयकर विभागाची छापेमारी सुरू आहे. सकाळीच हे पथक राजन विचारेंच्या घरावर दाखल झालं होतं आणि आता संपूर्ण घराची तपासणी केली जाते, कागदपत्रांची तपासणी केली जाते. नेमकं या तपासामागेचं कारवाई मागचं कारण कारण कळू शकलेलं नाहीये. मात्र सकाळीच ravindra waykar यांच्या तर आपण हे दृश्य बघतोय, सकाळीच वायकरांच्या घरी देखील ईडीनं छापेमारी केली होती, तर आता दुसरीकडे विचारेंच्या घरी देखील आयकर विभागानं ही छापेमारी केलेली आहे. त्यामुळे ठाकरेंचे दोन शिलेदार हे आता अडचणीत आल्याचं दिसतंय. उद्या शिवसेना आमदार अपात्रतेबाबत निकाल येण्याची शक्यता आहे आणि त्याच्या आधी आता राज्यभरामध्ये हे पडसाद उमटताना दिसत आहे. ठाकरेंच्या दोन बड्या नेत्यांवर ही कारवाई करण्यात येते आहे. सकाळीच वायकरांच्या घरी ईडीनं कारवाई केली होती, छापा घातला होता आणि त्यानंतर आता राजन विचारांच्या ठाण्यातील घरी देखील आयकर विभागाची छापेमारी सुरू आहे. तर आपण बघतोय आताची सर्वात मोठी बातमी, काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी देखील उद्याच्या शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणावर पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं होतं की उद्याचा निकाल हा खरं तर लोकशाही जगणार की मरणार याबाबत ठर-, हे ठरवणारा असणार आहे. आणि आत्ताच आलेल्या माहितीनुसार राजन विचारेंच्या घरावर देखील छापेमारी केली जाते. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाचा आणि उद्याच्या निकालाचा काही संबंध जोडता येतोय का असं देखील विरोधकांकडून ही टीका केली, टीका केली जाणार आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमच्यासोबत भाजपचे नेते किरीट सोमय्या आहेत. किरीटजी, सकाळीच रवींद्र वायकरांच्या घरावर छापेमारी झाली, आता राजन विचारांच्या घरावर छापेमारी होतीये, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
जे घोटाळेबाज आहेत, ज्यांनी कोविडच्या काळात फक्त जनतेला लुटण्याचं पाप उद्धव ठाकरे यांनी कंपनीने केलं आहे, त्या सगळ्यांवर गेले काही महिने वर्ष चौकशी कार्यवाही सुरू आहे. आता एक पुढचा टप्पा आहे. उद्धव ठाकरेंनी ज्यावेळी लहान मुलांचं मैदान त्यांचे पार्टनर रवींद्र वायकरला दिला, पाचशे कोटीचा घोटाळा केला, त्यावेळी त्यांनी रामाचा वंशाची आठवण नाही झाली त्यांना. तर असो की आणखीन कोणी असो, तर त्यांनी पाप केली असेल, भ्रष्टाचार केला असेल, पैसे ढापले असेल, तर त्याची चौकशी व्हावी आणि कार्यवाही व्हावी.
किरीटजी, वायकरांवर झालेल्या कारवाई मागचं कारण आपल्याला माहिती आहे, मात्र विचारेंच्या घरावर कोणत्या प्रकरणामधून कारवाई होते कळू शकत नाहीये. पण ठाकरेंच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय.
मग ते लोक हे का कधी बोलत नाही की मी घोटाळा केला नाही, मी फाईव्ह स्टार हॉटेलसाठीचं मैदान ढापलं नाही, मी कोविडमध्ये लूटमार केली नाही, मी नऊ हजार रेमडेसिवीर घरी नेले नाही, मी माझे मित्र पार्टनर त्यावेळीचे उद्धव ठाकरेचे सहयोगी यांना बोगस कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले नाही, हे का बोलत नाही? म्हणून घोटाळे केले, लोकांची जीवाची खेळ बांधला, तर त्यांच्यावर कारवाई उशिरा झाली असेल पण कारवाई तर होणारच.
धन्यवाद किरीटजी, तुम्ही साधलेल्या या संवादासाठी.